मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या समग्र चरित्राचा आणि कार्याचा, त्यांच्या कर्तृत्वाचा शोध घेण्याची संधी मला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या मुळं मिळाली. आता हे तिन्ही खंड प्रकाशित झालेले आहेत. दर्पण त्या काळात कसं होतं याचं सध्याच्या वाचकांना दर्शन घडावं यासाठी दर्पणचे मूळ अंक, दिग्दर्शनचे मूळ अंक, बाळशास्त्रींचं समग्र चरित्र, त्यांना मिळालेले विविध सन्मान, त्यांच्याबद्दल विविध विद्वानांनी काढलेले गौरवोद्गार या साऱ्यांचा समावेश या खंडामध्ये आहे. सर्वात वैशिष्ट्य म्हणजे की अठराशे पंचेचाळीस सालापर्यंत ज्ञानेश्वरी ही मुद्रित स्वरूपात नव्हती, परंतु बाळशास्त्री जांभेकरांनी प्रदीर्घ संशोधन करून पुन्हा ती ज्ञानेश्वरीची हस्तलिखितं मिळवली आणि त्याच्यातील एक निवड करून ते हस्तलिखित अठराशे पंचेचाळीस साली प्रभाकर छापखान्यातून त्यांनी मुंबईत प्रसिद्ध केलं. हे बाळशास्त्रींचं वाङ्मयीन क्षेत्रातील फार मोठं कार्य आहे, तेही सविस्तरपणे या खंडामध्ये आपण घेतलेलं आहे.